अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 31 डिसेंबर वार आहे रविवार आणि आज वर्षातील शेवटचा दिवस आहे. म्हणजे आज 2023 हे रात्री 12 वाजता संपणार आहे आणि 12 वाजलपासून 2024 हे नवीन वर्ष लागणार आहे. तर बच जन न्यू इयर्स तयारी चालू असेल, काही यांची तयारी सुद्धा झाली असेल, खूप सारे प्लान सुद्धा तुम्ही केले असेल की न्यू इयर हे कस साजरा करणार आहे, कस सेलिब्रेशन करणार आहे. तर अशा बरेच तयार तुमच्या झाल्या असेल तर आपल्याला हे न्यू इयर जे आहे ते चांगल सेलिब्रेशन तर करायचा आहे, परंतु त्यासोबत आपल्याला काही स्वामींची सेवा सुद्धा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये काही उपाय सुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर पहा, आज तुम्हाला जर शक्य झालं तर आज आप स्वामी समर्थांचा स्वामी चरित्र जे आहे त्यामुळे 21 अध्याय असतात आणि हे तुम्ही आज दिवसभरामध्ये किंवा रात्री 12 वाजेपर्यंत कधीही वाचू शकतात. 2 अध्याय वाचा, 3 अध्याय वाचा, एकाच बैठकीमध्ये वाचले पाहिजे अस नाही, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला वाचायची आहे, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद, स्वामींची कृपा ही सदैव आपल्यावती राहील. तसेच आपल्याला संध्याकाळी एक उपाय सुद्धा करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर बघा, हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपल्याला करायचा आहे. आपल्या घरात दोष, भांडण, अडचणी, क्लेश आहे, नकारात्मकता यासारख्या गोष्टी आहे त्या दूर करण्यासाठी आपल्याला करायचा आहे. जरी 2023 मध्ये आपल्या सोबत अनेक अडचणी आलेले असतील किंवा काही अडचणी असेल तर या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेकर 2024 हे आपल्या सुख, समाधाना आणि ऐश्वर्या याव यासाठी आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी पिव मोहरी जी असते तर ती पिव मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. अगरबत्ती लावा आणि देवघरासमोर ही पिव मोहरी जी आहे ती आप हातामध्ये घेऊन बसायच आहे. उजव्या हाता आपल्याला मूठभर अशी पिवळी मोहरी घ्यायचे आहे आणि एक अगरबत्ती लावायचे आहे.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुस्तकामध्ये जे काल भैरव अष्टक दिलेला आहे तर त्याचा तुम्हाला 3 वेळा पठन करायचा आहे. काल भैर अष्टक हे नकारात्मकता, घरात दोष, क्लेश हे दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मांडल जात आणि त्यामुळे आपल्याला ती पिवळी मोहरी होतात घेऊन आपल्याला हे 3 वे काल भरा अष्टक मैचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, जी अगरबत्ती आपण लावलेले होती त्याची जी पण ती विभो पडेल, जे अंगारा आपण त्याला म्हणतो, तर तो तुम्हाला त्या पिवळी मोहरी वती घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या संपूर्ण घराच्या कोपमध्ये आपल्याला टाकायचा आहे. आपला हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल, बाल्कनी असेल, सगळं घराच्या कोपरामध्ये आपल्याला टाकून द्या आहे. हे टाकण्याचे अगोदर आपलं घर झाड घ्यायचे आहे आणि यानंतर ही मोहरी आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपण ही मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर ही झाडता येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दुसरा दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सोमवारी तुम्ही सका झाडू घेऊन हे घर तुम स्वच्छ करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घराम मोठ्या आवाजामे हनुमान चालीसा जे है ते सुद्धा लावायचा है किंवा तुम्हाला मोठ्या आवाजाम तुमच उच्चार जे आहे ते चांगले होत असतील हनुमान चालीसा वाचताने तर तुम्ही स्वतः मोठ्या आवाजामध्ये सुद्धा वाचू शकतात, परंतु हे उच्चार तुमचे स्पष्ट होत नसेल तर तुम्ही एखाद्या मोबाईल वरतसी सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापूर आणि लवंगादी घरामध्ये फिरवा आहे. तसेच आपल्या घरामध्ये आज आणि उद्या कोणत्याही प्रकारची भांडण करू नका, कटकट करू नका. तसेच उद्याचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, चुकूनही कोणाला उधार पैसे देऊ नका. तसेच आपल्या घरामध्ये काही तुटला फुटले वस्तू असतील, काही प्लास्टिक काचेचे टले भांडे असेल तर ते सुद्धा आपल्याला आजच घराच्या बाहेर काढायचे आहे. बंद पडलेले घड्याळ असेल तर तीच दुरुस्त करून घ्या किंवा नवीन घड्याळी आणा. ते जून बंद पडले घड्याळ हे घराच्या बाहेर काढ. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कॅलेंडर आहे, जून कॅलेंडर, ते तुम्हाला आजच तुरंत काढून घ्यायचा आहे आणि नवीन कॅलेंडर आपल्याला लावायचा आहे. हे जून कॅलेंडर आपल्याला घरा इकडे तिकडे कुठे भिंती अडक ठेवायचे नाही. ते करून एखाद्या कोपर याला ठेवून द्या किंवा तुम्ही बाहेर फेकून दिला तरी सुद्धा चालेल. जुने कॅलेंडर जे आहे ते घरा ठेवलेमुळे वास्तुदोष निर्माण होत असतात.
यामुळे ते कॅलेंडर सुद्धा आपल्या घराच्या बाहेर काढायचा आहे. तसेच बघा, उद्या नवीन पहिला दिवस आहे तर उद्या सकाळी तुम्ही आंघोळ वगैरे केल्यानंतर आपल्या स्वामींचा मंदिराम नक्की जाऊन या किंवा तुम्हाला जे मंदिर जवळ असेल, जिथे तुम्हाला जाण शक्य असेल त्या मंदिराला जाऊन नक्की दर्शन घ्या आणि प्रार्थना करा, देवा की माझे नवीन वर्ष हे खूप चांगलं सुखा समाधाना जाऊ दे, अशी नक्की तुम्ही प्रार्थना करा. आपल्या घरावर आपल एक पाणीच नारळ हे लावून टाकायचा आहे आणि घरात व्यक्ती लावून आपल्याला कापूर उतरून आपल तो जायच आहे. दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहे, ते सुद्धा आपल्याला करायचे आहे आणि हा पिवळी मोहरीचा उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडतर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू अस पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.